नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका अजून नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत पुण्याजवळच्या एक अत्यंत शांत, स्वच्छ आणि मनाला समाधान देणाऱ्या ठिकाणी, म्हणजेच Hadshi मंदिराकडे. पार्किंगमध्ये गाडी पार्क करून आम्ही मंदिराच्या आवारात आलो. हे पार्किंग पूर्णपणे मोफत आहे. निसर्गाच्या कुशीत हिरव्यागार डोंगरांनी वेढलेल्या या ठिकाणी आलं की मनातली घाई गडबड एका क्षणात शांत होते. पहिल्यांदा गणरायाचं दर्शन घेऊन आम्ही मुख्य मंदिराकडे निघालो. मुख्य मंदिर हे 2 मजल्यांचं आहे. वर विठुराया आणि रुक्मिणी आणि खाली श्री साईबाबा. हा पूर्ण 300 एकराचा परिसर आहे. त्यामध्ये हिरवीगार झाडी, पर्वत आणि 4 एकराचा लॉन एरिया आहे. आपल्या स्वागताला इथे नंदी महाराज सज्ज आहेत. ते बघून आम्ही हनुमानाच्या दर्शनाला आलो. गोमातेची किती सुंदर रचना आहे. मंदिरासमोर तुळशी वृंदावन आणि कारंजे देखील आहेत. चप्पल स्टँड सुद्धा आहे. आम्ही आधी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी वरती आलो. जर तुमचं वय जास्त असेल किंवा चालण्यास त्रास होत असेल तर इथे लिफ्टची सोय सुद्धा अवेलेबल आहे. मंदिराचा परिसर खूप स्वच्छ आणि प्रसन्न आहे. विठुरायाचं दर्शन घेऊन आम्ही साईबाबांच्या दर्शनासाठी निघालो. खाली भव्य असा मेडिटेशन हॉल सुद्धा आहे. इथे तुम्ही ध्यान करायलाही बसू शकता आणि काही पुस्तकं सुद्धा आहेत, तेही तुम्ही वाचू शकता. साईबाबाचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर येऊन बघितलं तर इथे एक नेत्रालय सुद्धा आहे. इथे डोळे तपासणी, डोळ्यांचे नंबर चेकअप आणि मोतीबिंदू ऑपरेशन सगळं काही मोफत होतं. इथे Sant Darshan Museum सुद्धा आहे. म्युझियममध्ये संग्रहालयातील मूर्ती, कलाकारांनी केलेली शिल्प, लाईट आणि शॅडो इफेक्ट, टुनल वॉक ह्या सगळ्यांचं उत्कृष्ट असं कॉम्बिनेशन पाहायला भेटतं. असं म्हणतात या म्युझियममध्ये 1200हून अधिक शिल्प आहेत, जसं की शिवपार्वती, संत नामदेव, संत तुकाराम, कृष्ण राधा, शिवाजी महाराज, विठ्ठल आणि बरेच संत.
हे म्युझियम म्हणजे भूतपूर्व कथाकल्पनांचा जिवंत अनुभव. या संग्रहालयात फक्त दर्शन नाही, इतिहास, अध्यात्म, शिल्पकला आणि संस्कृती सगळं काही एका छताखाली पाहायला भेटतं. हे पूर्ण म्युझियम एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही, त्यासाठी आम्ही एक सेपरेट व्हिडिओ याचा पोस्ट करणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. इथे फक्त एवढंच नाही तर ॲडव्हेंचर पार्कसुद्धा आहे. त्यामध्ये Zipline, sky cycling, rock climbing असे अनेक ॲडव्हेंचर्स गेम आहेत. आणि एवढंच नाही तर लहान मुलांसाठी ॲट्रॅक्टिव्ह अशा गेम्स देखील आहेत आणि Boating सुद्धा अवेलेबल आहेत. जर तुम्ही पुण्याजवळ असाल किंवा विकेंड गेटवेसाठी एक चांगलं उत्तम ठिकाण शोधत असाल तर Hadshi Temple नक्की विचार करा. मंदिराचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करून ठेवते. आणि अशा अनेक नवनवीन ठिकाणांची सफर करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अजून एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.